दंडोत प्रणाम. स्थान दर्शन या भागामध्ये आपण सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू यांचे उत्तरार्धातील स्थाने वंदन करत आहोत. आपण गंगेच्या दक्षिण भागातील स्थान वंदन केलेले आहे, ज्यामध्ये जुने गळनिंब वस्तीस्थान, अवस्थान स्थान जे कोटेश्वर मंदिरातील स्थान आहे तेही वंदन केलेले आहे, ज्याची लीळा उत्तरार्ध 313 स्थान पोथी आहे. त्याचप्रमाणे सुरेगाव येथील स्थान आपण वंदन केलेले आहेत. वरखेड येथील श्री चक्रधर प्रभूंनी लिंगास आपल्या श्रीकराने विडा वाहिला तेही स्थान आपण वंदन केलेले आहेत. आणि आता रामडोह जवळील स्वामींचे गंगेच्या दक्षिण भागातील शेवटचे स्थान म्हणजे ब्राह्मणी स्थान होय. ब्राह्मणी स्थान हे घटसिद्धनाथ स्थानापासून साधारण 1 ते 2 किलोमीटर अंतरावर आहे व रामडोहून देवीच्या मंदिराजवळून कच्च्या रस्त्याने या स्थानाला जाता येते. रामडोहून साधारण 2 किलोमीटर अंतरावर हे स्थान आहे. प्रत्यक्ष आपण स्थान वंदन करूया.
दंडोत प्रणाम. हा श्री क्षेत्र वरखेड, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथील जे रामडोह स्थान आहे तिकडे आपण चाललेलो आहे. इथून साधारण 2 ते 3 किलोमीटर अंतरावर हे आपलं स्थान आहे. दंडवत. श्री क्षेत्र ब्राह्मणी येथील स्थानाकडे आपण आलेलो आहोत. क्षेत्र ब्राह्मणी.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
दंडवत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा Pawar Guruji mahanubhav panth स्थान दर्शन या सदरामध्ये श्री क्षेत्र ब्राह्मणी तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथील स्थानावरती आलेलो आहेत. या ठिकाणी या स्थानावर ज्ञानमुनी पंत महानुभाव या ठिकाणी आलेले आहेत. ते सध्या स्थानाची सेवा वगैरे करत असतात. आता या स्थानाची कशी लीळा आहे?
येथे स्वामी एक दिवस मुक्कामी आले. स्वामी घटसिद्धनाथ या स्थानावर मुक्कामी असताना बाईसाहेब ते भिक्षेकरी झाले. तर सारंगपाणी भटांचे ते घर होते. सारंगपाणी
सारंगपाणीचं या ठिकाणी घर होतं.
घर होते. सारंगपाणी भटांना पुत्र झाला तर अनिराज बास हे 7 मासाचे जन्मले होते, 7 महिन्याचे हा पुऱ्या दिवसाचे, त्यामुळे त्यांना दृष्टी नव्हती. तर बाईसा आले, बाईसा म्हणत होते हे बाळ डोळे का उघडत नाही, हालचाल का करत नाही? ते म्हणाले, आईने सांगितले की हे बाळ अपुऱ्या मासाचे अपुरे जन्मले म्हणून हे हालचाल करत नाही म्हणे. तर बाईसांनी सांगितले की त्यांना आपल्या इकडे घेऊन या म्हणे, आपले ते बाबाचे स्वामींकडे घेऊन या. तर मग तिथून त्यांच्या विनंती करून मग ते बाईसा घेऊन गेले त्यांना बाळा आणि अनिराजबासांची आई त्यांना अनिराजबासांना घेऊन तिथे
मग घटसिद्धनाथ
घेऊन गेले. मग तिथे गेल्यानंतर स्वामींनी ते स्वामींच्या त्यांनी मांडीवर बाळ दिले. स्वामींनी त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवून अनिराजबासांना दृष्टी आली. अनिराजबासांची चर्मचक्षु जाऊन अनिराजबासांना ज्ञानचक्षु मिळाले. हां, ज्ञानचक्षु प्राप्त झाले. मग तसंच मग अनिराजबासे पारमांडली मांडीवर एकी वासना मांडीवर दृष्टी दिली म्हणून अनिराज पारमांडली या शाखेत म्हणतात शाखेत मानले जाते.
दंडवत प्रणाम.
तर तिथून मग नंतर अनिराज वडिलांनी सारंगपाणी भटांनी स्वामींना दंड घातले. स्वामींना येथे म्हणाले की बाळा स्वामी, तुम्ही आमच्या बाळाला दृष्टी दिली, आमच्या बाळा तुम्ही आमच्या घरी एक दिवस भोजन करा, एक दिवस यावे, भोजन तरी करावे, एक घास तरी घ्यावा, आमच्या घरी यावे म्हणून स्वामींना घेऊन तिथे आले. एक दिवस स्वामींना दंडवत घातलं. स्वामींनी इथे एक दिवस त्यांची आरोगणा केली, तर त्यांनी एक दिवस मुक्काम झाला.
अशा पद्धतीची लीळा आहे. सर्व
श्री चक्रधर स्वामी की जय.
बाबांना भेटून खूप खूप आनंद झाला. आणि श्री क्षेत्र जे ब्राह्मणी आहे, सर्व सद्भक्तांनो, याही स्थानावर मी जवळपास 3 वर्षापूर्वी येऊन गेलेलो होतो, जे घटसिद्धनाथ स्थान आहे.
पण पाणी भरपूर असल्यामुळं केवळ एक स्थान माझ्याकडून राहिलेलं होतं आणि ते कुठलं स्थान बाबा हे?
ब्राह्मणीचे.
ब्राह्मणीचं स्थान राहिलेलं होतं. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूने आज याही स्थानाचं सर्वांना दर्शन घडवलेलं आहे, स्थान वंदन झालेलं आहे. आणि तेवढंच नव्हे तर इथं आदरणीय बाबाकडूनही आपण या स्थानाची लीळा श्रवण केलेली आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री चक्रधर स्वामी की दंड.
श्रवण करूया. दंडोत प्रणाम बाबा.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. ज्या टायमाला भगवंत घटसिद्धनाथ म्हणजे आज आपण त्याला वरखेड म्हणतो आणि हे वरखेड अन्य देवता आहे आणि त्या अन्य देवतेचं लक्ष्मी माताचं जी वरखेड आहे ते प्रसिद्ध आहे. आणि त्या ठिकाणी भगवंत भाव काय आहे ज्याचा त्याचा भाव तो फिक्स झालेला असतो. रावण पेंद्या भावानुवादो, म्हणून त्या घटसिद्धनाथाला विडावा. आणि भगवंत त्या ठिकाणी गेल्यानंतर भगवंताला जेव्हा निरूपण करायचं असतं आणि ते निरूपण काहीतरी निमित्त असतं आणि म्हणून त्या निमित्ताने भगवंत रावणाचा भाव काय आहे आणि पेंद्याचा भाव काय आहे का, पेंद्या नावाचे एक सद्भक्त होते आणि भक्त भाव ज्ञान याच्यात बरचस काही वेगवेगळी क्रिया असते आणि म्हणून ते ज्ञानी याकडे गेले बिगरच तुम्हाला ती समजल्या जाणार. भगवंत असं अर्जुनाच्या निमित्ताने भगवंत सांगतात, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानी नस्तत्व दर्शन. का भगवंत अर्जुनाला सांगतात, अर्जुना तू त्या ज्ञानियाकडे जर गेला तर अजून त्याला विरह ज्ञान क्रिया प्राप्त होईल. विरह कधी प्राप्त होतो बा? आणि म्हणून त्या ठिकाणी त्या पेंद्याला असा विरह झालेला आहे का तो रोज यायचा आणि त्या देवतेची भक्ती करायचा. भक्ती असावी तर अशी, जसं रावण रोज देवतेची भक्ती करीत होते आणि भक्ती करीत असताना ते त्यांच्या देहावर उदास झालेले आहे. आणि देहावर उदास झाल्यानंतर एक तर त्या देवतेला म्हणजे महादेवाला माहित का रावणाला माहित, इतर कोणालाच माहित नाही. अध्यात्मशास्त्र असं असतं की ते त्याला कोणी साक्षाला राहू शकत नाही, ते वेगळंच असतं, हे क्षेत्र वेगळं असतं. आणि म्हणून भाव, दोघाचा भाव काय आहे या ठिकाणी भावच सांगितलेला आहे, क्रिया नाही.
आणि म्हणून पेंढ्या होता रोज आपला तो त्याच्या नियमाप्रमाणे फूल असं करता करता फुलं संपलेले असतात. मग छोटे छोटे तो दगड सुद्धा भावच आहे त्याचा, ही लीळाच भावाची आहे. म्हणून असं करता करता ते मोठाले मध्यम दगड बी संपून जातात. आणि मग एक ती मोठा एक पाषाण तो पेंढ्या घेतो आणि देवतेला त्याचा भाव आहे बर का, त्याला तो मोठा दगड देवतेला मारायचा नाही, त्याला तो व्हायचा असतो, त्याचा भाव आहे तो. आणि म्हणून अरे सांडी सांडी म्हणे एवढा मोठा दगड हा मी प्रसन्न झालेलो आहोत म्हणे आम्ही, तुम्हाला काय लागतं काय नाही लागत म्हणे, आम्हाला तुमच्यामध्ये विलीन करून घ्या. हा, म्हणून अशा प्रकारे इतकी त्यांनी भक्ती विराहाने तन्मन धनाने तुम्ही भक्ती कवायना तशी ती केली पाहिजे. नेमकं आपण काय करतो का आपल्याला थोडक्यात भक्ती करीत असताना फलप्राप्ती झाली म्हणजे भक्ती संपून जाते आपली. मग असं करीत असताना पलीकड ब्राह्मणी, त्याला पूर्वी पांढरी बी म्हणत होते, अनुवास होते गोपाळ पंडित, आणि ते जन्मताना 7व्या महिन्यात जन्मलेले होते. मग बाईसा जातात आणि गेल्यानंतर अनुवासांची जी आई वडील बाई म्हणे आमचा हा मुलगा आहे, याला दिसत नाही म्हणे, 7व्या महिन्यात याचा जन्म झालेला आहे. बाईसा सांगतात आमच्या स्वामीकडे तुम्ही याला घेऊन या. आणि मग ते घेऊन येतात. घेऊन आल्यानंतर भगवंत सांगतात बाई का याचे चर्मचक्षु आहेत, चर्मचक्षु याचे लोप पावतील म्हणे आणि ज्ञानचक्षुचा उदय होईल. ज्ञानचक्षु ही पदवी भगवंताने त्या 7व्या महिन्याच्या मुलाला दिलेली आहे. आणि नंतर त्यांनी ह्या पंथामध्ये अनेक अनुवासांनी भरपूर काही कार्य आपल्यासाठी आज बी त्यांचं कार्य आपण पूजा अवसर असतील किंवा lila charitra असेल, अनुवासांचा खूप मोठा पंथामध्ये त्यांचा सहवास आहे. असे सहज लीळा सांगणारे बाईसाच्या निमित्ताने, आणि बाईसा भक्तच होती, तिथं तिन्ही भक्ताचा योग आलेला आहे, पण तिची भक्ती इतकी दृढ होती की ती आमच्या स्वामीकडे घेऊन या म्हणे, याला दिसायला लागेल सोप्या भाषेत. आणि म्हणून अशा प्रकारे त्या घटसिद्धनाथाच्या लीळा झालेल्या आहेत.
सर्व सद्भक्तांनो, माझा एक छोटासा प्रयत्न असतो की महाराष्ट्रातील नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरीलही आपले जे काही mahanubhav panth आचे स्थान आहे त्याचं दुर्मिळ दर्शन घडवणं. खडकुलीचे आपण अनेक स्थान वंदन केलेले आहेत, त्यातली ब्राह्मणी ही राहिलेली होती आणि याही स्थानाचं दर्शन आपल्याला घडावं या हेतूने मी या ठिकाणी आलेलो आहे. दंडवत प्रणाम. क्षेत्र ब्राह्मणी येथील रामडोह जवळील जे काही स्थान आहे ते आपण सध्या वंदन करत आहोत. बऱ्याच वर्षानंतर हे स्थान उघडं झालेलं आहे. या साईडला दूरवर खडकुली आहे, इकडं जायकवाडीचं बॅकवॉटर, ही जी गंगा आहे ती या साईडला दिसत आहे आणि इकडे लिफ्टच्या जवळच घटसिद्धनाथ जे स्थान आहे ते आपण सध्या वंदन करण्यासाठी आलेलो आहोत.
पाहू दे, चक्रधरा तू चरणी मला राहू दे. हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे, चक्रधरा तू चरणी मला राहू दे.